कुपटा येथे स्त्री शक्ती महिला प्रभात संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. Washim जिल्ह्यातील मानोरा तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम कुपटा येथील महादेव संस्थानाच्या सभागृहामध्ये दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी स्त्री शक्ती महिला प्रभाग संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी नंदाताई राऊत ह्या होत्या. प्रमुख मार्गदर्शक म्हणून तालुका अभियान व्यवस्थापक पवन आडे हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये कुपटा ग्रामपंचायत सरपंचा मीनाताई योगेश हळदे व प्रभाग संघाच्या सचिव मेघाताई वैजनाथ ढोके हे होत्या. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलित करून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका व्यवस्थापक ठाकरे मॅडम यांनी केले, तर कार्यक्रमाचे हितवाचन माधुरी घोडे यांनी केले. प्रमुख मार्गदर्शन पवन आडे यांनी प्रभाग संघ, ग्रामसंघ, महिलांचे उद्योग व्यवसाय याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच तालुका व्यवस्थापक अतिश राठोड व प्रभाग समन्वयक नितीन भुसाडे यांनी समयोचित मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रंजना हरणे, माधुरी घोडे, नंदाताई आखूड, पद्माताई आखूड, वनिता चावके, शारदा लोमटे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सविता भांबरडोळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अलका जामनिक यांनी केले. नाश्ता व चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Maharashtra Vision News, Devidas Paraskar, Kupta, Washim.